नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा video खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या नुकत्याच सुरू केलेल्या cake बिझनेसबद्दल माहिती देणार आहे की तुम्ही अगदी कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा बिझनेस कसा सुरू करू शकता आणि अगदी प्रॉपर माहिती सांगणार आहे की मी या बिझनेससाठी माझे किती पैसे इन्व्हेस्ट केले. अगदीच तुम्ही कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये देखील हा बिझनेस सुरू करू शकता. अगदी तुम्ही थोडंफार जरी यामध्ये इन्व्हेस्ट केला तरी देखील तुम्ही हा बिझनेस व्यवस्थित करू शकता. आणि मी देखील हा बिझनेस कसा करते याची देखील थोडीशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं टूल तो म्हणजे हा टर्न टेबल, कारण cake बनवण्यासाठी आपल्याला हा असा टर्न टेबल लागतो म्हणजे लागतोच. तुम्ही घरच्या घरी देखील टर्न टेबल बनवू शकता, पण त्यावरती जे मोठे cake आहेत ते व्यवस्थित नीट बसत नाहीत, ते इकडे तिकडे असे हलू शकतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की नक्की हे असेच टर्न टेबल तुम्ही वापरू शकता. तर हा टर्न टेबल मला 650 रुपयामध्ये बसलेला आहे आणि याच्यापेक्षा थोडासा हलका देखील, थोडासा चीप वाटला मला तो. याच्यापेक्षा थोडासा हलका देखील होता, पण त्यावरती आपला cake देखील अगदी हलू शकतो असं वाटलं, त्यामुळे मी तो घेतला नाही आणि हा घेतला, जेणेकरून प्रॉपर यामध्ये आपला cake अगदी टर्न देखील होऊ शकतो. यावरती तो cake अजिबात हलणार देखील नाही. या अनुषंगाने मी हा टर्न टेबल घेतला. हा आहे स्पॅच्युला, याला स्पॅच्युला म्हणतात आणि हा मला एक 90 रुपयाच्या आसपास हा मला बसलेला आहे. आणि त्यानंतर हे असे मेजरिंग कप्स, हे मेजरिंग कप्स माझ्याकडे ऑलरेडी घरामध्येच होते, त्यामुळे मी तेच केकसाठी देखील वापरलेत. आणि आता त्यानंतर हा पॅलेट नाईफ, याच्यामध्ये दोन प्रकारचे पॅलेट नाईफ असतात. इथं हा तुम्हाला थोडासा शेप असा दिसत असेल बघा, तर मी हा पॅलेट नाईफ वापरते. याच्यामध्ये जो प्लेनवाला असतो तो मी इथं घेतलेला नाही आहे, मला हाच थोडासा माझ्या हातामध्ये बसलेला आहे, त्यामुळे मी हाच वापरते. आणि याची किंमत साधारणपणे 90 ते 100 रुपयाच्या आसपासच आहे, जास्त काही याची किंमत नाही आहे. तुम्ही बघा जो रेग्युलर जो नाईफ असतो बघा, जो आपण घरी जे भाज्या वगैरे कट करण्यासाठी वापरतो, त्याने देखील तुम्ही याचं देखील काम तुम्ही त्याने करू शकता. याऐवजी तुम्ही तो देखील नाईफ इथं वापरू शकता. त्यानंतर येतात ही अशी वेगवेगळ्या शेपमध्ये ही भांडी घेतली आहेत, जी की आपण याला cake टीन म्हणू शकतो. Cake टीन इथं मी हे घेतलं आहेत. हा 1 किलोचा आहे, हा अर्धा किलोचा आहे आणि हा देखील अर्ध्या किलोचाच आहे. त्यानंतर तुम्हाला जर यामध्ये 1.5 किलोचा जर cake बनवायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने असा हा बनवू शकता.
काहीच प्रॉब्लेम नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही याला बनवू शकता. आणि या छोट्या cake टीनची प्राईस आहे 110 ते 120च्या आसपास. आणि या मोठ्यामध्ये आणि या छोट्यामध्ये 20-30 रुपयाचाच फरक नाही आहे, जास्त काही महाग नाही आहे ते. आणि याऐवजी तुम्हाला जर हे cake टीन जर घ्यायचे नसेल तर तुम्ही जो आपला कुकरचा डब्बा असतो त्यामध्ये देखील तुम्ही तुमचा cake हा बेक करू शकता. जर तुम्हाला यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नसेल या भांड्यामध्ये देखील, तरी देखील तुम्ही तुमच्या घरातील भांडी देखील cake टीन म्हणून वापरू शकता आणि तुम्ही तुमचा cake त्यामध्ये बेक करू शकता. त्यानंतर केकसाठी लागतात ते म्हणजे हे असे क्रश. इथं मी 4 प्रकारचे क्रश घेतलेत. तर हा बटरस्कॉच फ्लेवरचा क्रश आहे आणि याची किंमत आहे बघा 240 रुपीज. तर 240 रुपयाला हा एक मोठा क्रश मला पडलेला आहे. आणि त्यानंतर इथं हे छोटे क्रश देखील मी घेतलेत, कारण अजून आपण नवीनच यामध्ये नवीनच हा बिझनेस सुरू करतोय, तर मला वाटलं की यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करायला नकोत. बटरस्कॉच फ्लेवरचा थोडासा मोठा घेतला आहे कारण तो फ्लेवर मला आवडतो. आणि याची देखील किंमत मी इथं तुम्हाला सांगते बघा. स्ट्रॉबेरीचा जो क्रश आहे त्याची किंमत आहे 75 रुपीज. त्यानंतर हा रसमलाईचा जो फ्लेवर आहे हा क्रश आहे हा 100 रुपयेचा आहे. आणि त्यानंतर हा आहे पायनॅपलचा जो फक्त 75 रुपीजचाच आहे. तर हे 4 प्रकारचे क्रश मी घेतलेत. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जर मोठे घ्यायचे असतील तर मोठे देखील घेऊ शकता. मी इथं छोटे घेतलेत, पण मला तर वाटतं की मोठी बॉटलच आपल्याला परवडते, कारण छोटे जे आहेत त्यामध्ये जास्त क्रश येत नाही आणि यामध्ये आपले cake देखील जास्त होत नाहीत. इथं हे थोडंसं यामध्ये संपलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, कारण मी हे वापरलेत, बऱ्याचशा ऑर्डर देखील माझ्या झाल्या आहेत, त्यामुळे मी यांना वापरले, त्यामुळे या बॉटल तुम्हाला इथं अर्ध्या दिसत असतील. तर इथं मी यांना असं खाली ठेवून देते आणि त्यानंतर ह्या अशा पायपिंग बॅग ह्या बघा मी थोडंसं कमी घेतलं तर त्या थोड्याशा महाग वाटल्या मला, आणि मग मी ह्या 100 रुपयाला यामध्ये 120 आहेत. सो मी हा पूर्ण पॅक घेतलेला आहे, कारण पायपिंग बॅग जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा आपल्याला त्या जास्ती लागू शकतात, त्यामुळे मी हा याचा पूर्ण पॅकच घेतलेला आहे.
आणि त्यानंतर इथं आहेत या म्हणजे या कलरच्या बॉटल आहेत बघा. यामध्ये पिंक कलर आहे, येलो कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ग्रीन कलर आहे, आणखीन यामध्ये रेड कलर देखील आहे. हा डार्क रेड कलर आहे. आणि प्रत्येक बॉटलची किंमत आहे बघा 32 रुपीजच्या आसपास ही किंमत आहे प्रत्येक बॉटलची. इसेन्स म्हणाल तर मी इथं हा फक्त व्हॅनिलाचा इसेन्स घेतला आहे, दुसऱ्या बाकीचे कुठलेच इसेन्स मी यामध्ये घेतलेले नाही आहेत अजून. तर यामध्ये मला वाटलं की सुरुवातीला मला वाटलं की यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करायला नको. हे कलर देखील एवढे घेतलेत कारण हे कलर आपण बाकी जेव्हा आपण घरी देखील काही बनवतो किंवा एखादी रेसिपी बनवतो त्यामध्ये देखील हे कलर मी वापरू, त्यामुळे मी इथं 4 ते 5 कलर घेतलेत आणि फक्त एकच इसेन्स इथं मी घेतले. आणि त्यानंतर बघा इथं cake डेकोरेशनसाठी हे जे सिल्वर बॉल्स असतात आणि यामध्ये आहेत गोल्डन बॉल्स. तर मी हे एवढंच पॅकेट होतं, हे पॅकेट थोडंसं फाटलं आहे त्यामुळे मी यामध्ये ह्या डब्बीमध्ये हे भरून ठेवलेत बॉल्स. तर हे आपण cake डेकोरेशनसाठी वापरू शकतो. आणि हे एवढे मला फक्त 20 रुपयाला मिळालेत. हे 20 रुपयाचे मी घेतलेत, हे 20 रुपयाचे आणि हे 20 रुपयाचे. आणि त्यानंतर हे बघा हे cake नाईफचं जे केकसोबत आपण चाकू देतो त्याचं हे पूर्ण पॅकिंग आहे. तर हे मला 120 रुपयाच्या आसपास काहीतरी पडलेलं आहे आणि हे आपल्याला लागतंच, त्यामुळे याचं पूर्ण पॅकिंग मी इथं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे असे हॅपी बर्थडेचे टॅग देखील आहेत बघा, तर हे देखील मी घेतलेले आहेत. 2 ते 3 प्रकारचे टॅग घेतलेत. एक जो 2 जे आहे ते हॅपी बर्थडेचे आहेत आणि एक जो आहे तो ॲनिव्हर्सरीचा आहे, तुम्ही बघू शकता. 10चा एक पॅक मला 10 टॅग मला 10 रुपयाला पडलेले आहेत. असे मी 30 रुपयाचे हे 3 टॅगचा हा जो ग्रुप आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर इथं हा क्रश आहे, हा एक दाखवायचा राहिला होता. हा कुल्फी फालुदा क्रश आहे आणि हा देखील मला 200 रुपयाला पडलेला आहे. आणि त्यानंतर बघा, त्यानंतर हे जे नोझल्स आहेत इथं मी 3च नोझल्स घेतलेले आहेत. त्यामध्ये हे स्टारचे जे आहेत ते 2 नोझल्स घेतलेत आणि हा जो आहे हा रोजचा आहे, याने आपण वेगवेगळ्या प्रकारचे रोजेस बनवू शकतो. तर हा मला प्रत्येकी 30 रुपयाला एक पडलेला आहे. याचं नाव देखील मला आता नीट माहीत नाही आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला नक्की काही सांगत नाही. हा फक्त रोजचा आहे आणि हे जे 2 आहेत हे स्टारचे आहेत. त्यानंतर केकचा बेस शिजवण्यासाठी जे प्रीमिक्स लागतं ते मी 2-2 किलो या प्रमाणामध्ये घेतलं होतं. 2 किलो व्हॅनिलाचं आणि 2 किलो चॉकलेटचं. तर व्हॅनिलाचं आणि चॉकलेटचं दोन्हींचं प्रीमिक्स मला 200 रुपये किलो या रेटमध्ये मिळालं होतं. आणि त्यानंतर बघा हा असा बेस लागतो cake ठेवण्यासाठी, त्यावरती ठेवण्यासाठी. हा मला एक बेस अर्धा किलोचाच मी इथं बेस घेतले होते. याच्यातले मी 10 घेतले होते. तर हा प्रत्येक बेस मला 8 रुपयाच्या आसपास पडलेला, 8 ते 9 रुपयाच्या आसपास हा मला एक बेस पडलेला आहे. आणि त्यानंतर केकच्या डेकोरेशनसाठीच ही जी चेरी लागते ही देखील मी घेतलेली आहे. ही मला 60 रुपयाला ही एवढी, याच्यापेक्षा थोडी अजून यामध्ये होती. माझ्या केकच्या ऑर्डर झाल्यात भरपूर, एक 8 ते 9 ऑर्डर्स मी केकच्या दिल्यात, त्यामुळे ही थोडीशी कमी झाली आहे. आणि त्यामुळे बघा 60 रुपयाला मी ही एवढी फक्त एवढी चेरी घेतली होती. आणि त्यानंतर हा आहे गुलकंद, हा देखील मला अगदी कमी रेटमध्ये मिळालेला आहे असं मला वाटलं, कारण याच्यावरती प्राईस जी आहे ती 105 रुपये आहे. पण हा मला अगदीच 50 रुपयामध्ये हा गुलकंद पडलेला आहे. जेव्हा आपण cake बनवतो त्यावेळी बेसमध्ये लेअर देताना तुम्ही गुलकंदचा वापर करू शकता आणि यामुळे केकची टेस्ट जी आहे ती खूपच रिच येते आणि खूपच छान टेस्ट येते केकसाठी. त्यामुळे आवर्जून तुम्ही देखील नक्कीच गुलकंद वापरा, खूप छान टेस्ट येते याने. आणि त्यानंतर बघा इथं हे डार्क कंपाऊंड आहे, यामध्ये मी फक्त डार्क कंपाऊंड घेतलं आहे जे मला चॉकलेट केकसाठी वापरायचं होतं त्यासाठी. याच्यावरती किंमत जी आहे ती 194 रुपये आहे. हे थोडंसं देखील मला यापेक्षा कमीलाच बसलेलं आहे. तर मी याच्यातील थोडंसं वापरलं आहे, त्यामुळे हे असं तुम्हाला फोडलेलं थोडंसं दिसत असेल. तर मी हे फक्त इथं एकच घेतलं होतं की कसं आपल्याला याचा वापर होतोय किंवा याला स्टोअर कसं करायचं किंवा काय, या सगळ्या गोष्टी मी थोड्या थोड्याच घेतल्या होत्या, जेणेकरून आपल्याला ते या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. आणि मला अजून बाकी वस्तू काही काही घ्यायच्या आहेत, पण अजून काही मला असं वेळ मिळाला नाही प्रॉपर, जे टॅग्स वगैरे असतात किंवा आपण केकसाठी टॉपर्स वगैरे वापरतो तर ते मला घ्यायचे आहेत. जेव्हा मी ते घेईन तर ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्यानंतर बघा केकवरती जे जेल आपण वापरतो याला न्यूट्रल जेल म्हणतात. तर यामध्ये आपण वेगवेगळे कलर्स टाकून यापासून वेगवेगळ्या डिझाईन्स बनवू शकतो. तर ही जी जेलची बॉटल आहे, ती 100 रुपयाची आहे. 100च्या आसपास हे जेल तुम्हाला मिळेल. याचं नाव आहे न्यूट्रल जेल. आणि त्यानंतर इथं बघा हे असे बॉक्सेस देखील मी इथं घेतलेले आहेत. आणि हा एक बॉक्स मला 9 रुपयाला काहीतरी पडला, 8 ते 9 रुपयामध्ये हा एक बॉक्स मिळाला. मी असे 10 बॉक्स घेतले होते. आणि त्यानंतर अजून आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्यामुळे आपण cake business करायला थोडंसं कचरतो, कारण आपल्याला या मशीनमध्ये इन्व्हेस्ट करावं लागतं. तर मी हे बीटर घेतलेलं आहे बघा. हा बीटर बघा 400 वॅटचा आहे आणखीन, आणि खूप छान वर्क करतो. याच्यासोबत मला 2 वर्षांची, 1 वर्षांची गॅरंटी आणि 1 वर्षांची वॉरंटी देखील आहे. आणि हे मशीन मला साधारणपणे 1100 रुपयाला बसलेलं आहे आणि मी एक 8 ते 9 cake दिलेले आहेत, ऑर्डर पूर्ण केलेले आहेत आणि यामध्ये मला अजिबात कुठेच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. अगदी छान याने क्रीम बीट होते. तुम्हाला जर मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही 240च्या वरतीच तुम्ही वॅटच्या वरतीच तुम्ही मशीन घ्या, जेणेकरून क्रीम अगदी व्यवस्थित बीट होते आणि आपल्या cake ला एक छान लुक येतो. तर इथं मी माझ्या सगळ्या प्रॉडक्टचा रिव्ह्यू, थोडीशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर cake business स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही देखील नक्की करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या वस्तू मला फक्त 5000 रुपयेमध्ये मी या सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि यातूनच मी माझ्या cake orders ज्या आहेत त्या पूर्ण केल्यात. आता फक्त थोडंसं जेव्हा कधी अजून जास्त ऑर्डर्स येतील तेव्हा मी माझं प्रीमिक्स वगैरे जे काय आहे ते अजून जास्त घेणार आहे, जेणेकरून मी अजून इथून पुढं माझा बिझनेस असंच कॉन्स्टंटली करू शकते. त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर तुम्हाला कुठलाही बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर अगदी कमीत कमी इन्व्हेस्ट करा त्यामध्ये. जर घरात टूल्स वगैरे लागत असतील तर शक्यतो घरातीलच वापरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट देखील करावं लागणार नाही. बऱ्याचदा बघा आपण स्टार्ट करतो, सगळे टूल्स वगैरे आपण घेतो, पण बऱ्याचदा मध्येच तो बिझनेस बंद पडतो किंवा काही कारणास्तव आपल्याकडून तो बंद केला जातो, त्यामुळे त्या वस्तूचा आपल्याला उपयोग होत नाही. त्यामुळे मी देखील थोडं थोडंच सामान घेतलं आहे सगळं. आता जशा ऑर्डर्स येतील तसं मी यामध्ये अजून इन्व्हेस्ट करेल, कारण जेव्हापासून मी हे सगळे टूल्स वगैरे घेऊन जशा ऑर्डर्स केल्यात तसं मला लोकांचा खूप छान प्रतिसाद आहे. बऱ्याचशा ऑर्डर एक महिन्याभरात एक 8 ते 9 ऑर्डर्स मी दिलेल्या आहेत. सगळ्यांना माझे केक्स खूपच जास्त आवडत आहेत. कस्टमरचा रिव्ह्यू देखील मला खूप छान येतो आहे, त्यामुळे मी माझा बिझनेस कंटिन्यू करते. आणखीन तुम्हाला देखील जर हा बिझनेस करायचा असेल तर नक्की करा. फक्त एवढंच की त्यामध्ये तुमचा 100% देण्याचा प्रयत्न करा. कस्टमरला अगदी क्वालिटी द्या, जेणेकरून जास्तीत जास्त कस्टमर तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. चला तर मग आजचा हा छोटासा video जो मला वाटलं की मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.